नमस्कार मंडळी, नमस्कार. पितृपक्ष पंधरवडा येतोय आणि आपल्या पूर्वजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा पंधरवडा आपण अगदी श्रद्धेनं संपन्न करत असतो. या महिन्यात आपल्या मनात एक अशी धारणा असते की आपण पितृपक्षात आपल्या सर्व पितरांच्यासाठी तर्पण, दान, पुण्य, श्राद्ध पक्ष केलं की आपली सगळी संकटं दूर होतील आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच लागतील. तर या पितृपक्ष पंधरवड्यात नेमकं काय करावं हे जर समजलं तर आपल्याला हा पितृपक्ष पंधरवडा नक्कीच व्यवस्थितपणे पार पाडता येईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आहे पितृमंत्र. पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत आहे. हिंदू धर्मानुसार या पितृपक्षाचं खूप महत्त्व आहे. या काळात आपण आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असं मानतो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण केलं जातं आणि यातून त्यांचे पितृऋण फेडले जाऊन त्यांचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. तेव्हा या पितृपक्षात सोबतच्या 5 गोष्टी नक्की कराव्या. पहिली गोष्ट, दान. आपण आपल्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तीला चप्पल, कपडे, छत्री, काळे तीळ, गूळ, तूप, मीठ, चांदी, सोने, गाय यापैकी शक्य ते नक्की दान करावं. आधुनिक काळानुसार थोडासा बदल करून होतकरू विद्यार्थ्याला शिक्षणासाठी मदत करावी, गरजू व्यक्तींसाठी रक्तदान करावं, अन्नदान करावं, अवयवदानाचा संकल्प करावा, एखाद्या व्यक्तीसाठी वेळ दान करावं. शक्य ती सकारात्मक मदत आपण नक्कीच दान या काळामध्ये करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे भगवद्गीतेचं पठण. हिंदू संस्कृतीचा आद्य ग्रंथ जर भगवद्गीतेचं आपण पठण आपल्या पूर्वजांसाठी केलं तर पूर्वजांना नरकाच्या यातनांमधून मुक्ती मिळते आणि त्यांना देवाच्या चरणी स्थान मिळतं अशी मान्यता आहे. म्हणूनच आपल्या घरातील पितरांच्या श्राद्धाच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी गीतेचा दुसरा आणि 7वा अध्याय नक्की वाचावा. तिसरी गोष्ट म्हणजे पिंपळाचं झाड लावावं. असं म्हणतात की जसजशी ही वनस्पती वाढेल तस तशा पूर्वजांच्या समस्या कमी होतात आणि त्यामुळं पितृदोष सुद्धा कमी होतात. पिंपळाचं झाड लावणं शक्य नसेल तर या झाडाला दूध, पाणी, काळे तीळ, जव मुळांना तर्पण करून ओम पितृभ्य नमः या मंत्राचा उच्चार करावा अशी मान्यता आहे.
पिंपळाचं वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्व आहे. कदाचित त्यामुळंच ही पद्धत आपल्या मनावर बिंबवली गेली असावी आणि पूर्वजांनीच ही पद्धत पाडली असावी. त्यामुळं आपण पिंपळ वृक्ष किंवा बदलत्या काळानुसार आणि आपल्याकडील जागेच्या उपलब्धतेनुसार योग्य ते वृक्षारोपण नक्कीच आपल्या पूर्वजांच्या नावाने करू शकता. चौथी गोष्ट म्हणजे पूर्वजांसाठी दिवा लावावा. या दिवसात पूर्वजांसाठी किमान एक तरी दिवा दक्षिणेकडे तोंड करून किंवा पिंपळाच्या झाडाखाली पूर्वजांना समर्पित असा लावावा. त्यांच्या नावे लावण्यामागं त्यांच्या चांगल्या कृतीची आठवण ठेवणं आणि आपण त्यात नक्कीच वाढ करू असं आश्वासन देणं असा हेतू यामागे असावा असं मला वाटतं. पाचवी गोष्ट म्हणजे तर्पण करा. केवळ पूर्वजांनाच नव्हे तर देवता, ऋषी, दैवी मानव, यम आणि आर्यम, पूर्वजांची देवता यांना सुद्धा तसेच जवळच्या व्यक्तींसाठी सुद्धा तर्पण जरूर करावं. सहावी गोष्ट म्हणजे गाईला किंवा मुक्या जनावरांना घास द्यावा. या दिवसात गाईला घास देण्यानं पूर्वजांचा आशीर्वाद लागतो असं म्हणतात. आणि गाईचं वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा महत्त्व आता आरोग्यशास्त्राला, आयुर्वेदाने सुद्धा आपल्याला सिद्ध करून दाखवलंय. त्यानिमित्त गाईच्या संपर्कात जाणं होईल यासाठी कदाचित ही पद्धत पाडलेली असावी. सातवी गोष्ट म्हणजे या काळात कधीही घरामध्ये उष्टी खरकटी भांडी ठेवू नयेत. यामागे सुद्धा स्वच्छता हेच वैज्ञानिक कारण असावं असं नक्कीच म्हणता येईल. आणि हो, आता मी जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र या व्हिडिओमधून रोज ऐकावा आणि तो घरात ऐकवावा. ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. ओम देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः. स्वहाये स्वधाये नित्यनेमं नमो नमः. स्वहाये स्वधाये नित्यनेम नमो नमः. आपल्या घरातील पूर्वजांच्या आशीर्वादांचा डिव्हाइन टच आपल्या संपूर्ण कुटुंबाला मनापासून मिळावा याच सदिच्छांसह पितृदेवो भव, पितृदेवो भव.